तर अगोदर आता आम्हाला संपवू द्या. तुमचे बरेच पॉईंट्स आम्ही नोट केलेले आहेत आणि तेच fundamental rights and fundamental duties आणि सध्याची स्थिती, तर या विषयाला धरून आणि त्याच्या करंट इश्यूजला आपण कसं काय हे करणार आहेत, इंटरडिसिप्लिनरी करणार आहेत, तेच आता बोलणार. जर सर बोलले की सोल्युशन्स पण द्यायचे आहेत आणि शेतकऱ्यांचा मुद्दा आहे की शेतकरी आत्महत्या आहेत, जसं माझे सहकारी मित्र बोलले की बाबा बाबासाहेबांनी ऑलरेडी स्टेट्स अँड मायनॉरिटीजमध्ये सोल्युशन दिलेलेच आहेत, नॅशनलायझेशन तुम्ही केलेलंच नाहीये, तर शेतकऱ्यांची आत्महत्या हे होतच राहणार आहेत. तुम्ही किती पॅकेज द्या, तुम्ही किती कमिटीज बसवा किंवा तुम्ही किती काही करा किंवा तुम्ही त्यामध्ये अमेंडमेंट्स करा, तरी त्यातून प्रश्न निघणं, प्रश्नाचं सोल्युशन ते मिळणारच नाहीये. त्यामुळे तुम्हाला बाबासाहेबांनी जे सोल्युशन दिलेले आहेत की नॅशनलायझेशन करायचं, राष्ट्रीय राष्ट्रीयकरण करायचंय जमिनींचं, ते तुम्हाला करावंच लागणार आहे. पण ती तयारी किंवा ते धाडस हे तुम्ही करणार आहात का नाही, तर हे आपल्याला प्रश्न गव्हर्नमेंटला विचारायचा आहे किंवा त्यातल्या पॉलिटिकल सिस्टमला विचारायचा आहे. हा एक मुद्दा राहिला. आणि जसं आपण वेगवेगळे जे मुद्दे मांडले की फूड, शेल्टर अँड क्लोथिंग आहे की बाबा अन्न निवारा जे आहे, तर तिथे आपण फंडामेंटल राईट्सचे आपण कसं त्याला आपण कोऑर्डिनेट करणार आहात, तर तिथे तुम्हाला पुन्हा तेच येतं की शेतकरीची आत्महत्या आहे, तिथं आपण अन्न खातोय आणि जर तिथं शेत शेतकरी जगला नाही तर अन्न हे कोण पिकवणार, आणि अन्न जर तुमच्या प्लेटमध्ये आलं नाही तर तुम्ही तिथे पुन्हा तुम्ही उपासमार होणार आहे आणि तुम्हाला तो जो गॅप आहे, देशामधला जो काही गॅप आहे तो गॅप वाढत जाणार आहे आणि तुम्हाला तिथं पुन्हा विकासाच्या मुद्द्यावरती आणखी राजकीय पोळी भाजत राजकीय पोळी भाजायला आणखी एक मुद्दा आपल्याला आपण जे आपले काही विरोधक आहेत त्यांना आपण आयतं देत आहे. तर तसं जसं आपण मित्र म्हणालेत की बाबा इनोव्हेटिव्ह कल्चर आहे, इनोव्हेटिव्ह कल्चर तुम्हाला डेव्हलप करायचं आहे. मग इनोव्हेटिव्ह कल्चर म्हणजे इथं ऑलरेडी हा देश इनोव्हेशननीच भरलेला आहे की तुम्हाला इनोव्हेटिव्ह इनोव्हेशन म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? इनोव्हेशन हे नेमकं तुम्हाला जसं मेक इन इंडिया तुम्ही म्हणताय, तर मेक इन इंडिया झाला नाही पाहिजे, तर मेकिंग इंडिया झालं पाहिजे. तर मेक इन इंडियामध्ये तुम्ही कसं म्हणणार की बाबा तिथं वर्णव्यवस्थेमध्ये जे काही तुम्ही अतिशूद्र होते किंवा जे काही बारा बलुतं होते हे इनोव्हेशनच करत होते ना. जे जे काही पद्धत होती ती ते त्यावेळचं त्या काळातलं ते एक इनोव्हेशनच होतं. जे काही तुम्हाला जे काही प्रोडक्ट्स आम्ही देत होतो, जे काही समाजाला आम्ही देत होतो, ते एक प्रकारचं इनोव्हेशन होतं. पण तुम्ही त्या इनोव्हेशनला आमचं मेरिट पाहिलेलंच नाहीये आणि त्या मेरिट त्या मेरिटकडे नेहमी दुर्लक्ष करत आलेलो आहोत. आणि त्यामुळे तुम्ही आता इनोव्हेशन कल्चर म्हणा किंवा वेल्थ जनरेशन म्हणता, तर वेल्थ क्रिएशन हे कशा पद्धतीने होणार? नुसतं मूठभर लोकांना तुम्ही वेल्थ क्रिएशन करणार, मूठभर लोकांना मूठभर लोकांना तुम्ही कॅपिटल देणार आणि तुम्ही म्हणणार की इथं वेल्थ क्रिएशन होणार आहे आणि तिथं तुम्ही म्हणायचं की मुद्रा लोन देणार आणि फलाना फलाना गोष्टी करणार, तर वेल्थ जनरेशन मूठभर लोकांच्या हातात गेलं तिथे मोनोपोली निर्माण होणार आहे. आणि ते मोनोपोली तुम्ही त्या मोनोपोली तुम्ही ऑटोमॅटिक निर्माण करता आणि तिथं मग पुन्हा तिथं फंडामेंटल राईटचाच विषय येतो की तिथं फंडामेंटल राईटचंच व्हायोलेशन होतंय. त्यामुळे ह्या मोनोपोलीवरती तुम्ही कधीच बोलत नाही.
ते एक मुद्दा झाला आहे. आणि किंवा कोऑपरेटिव्ह डेमोक्रेसी आली, आता तुम्ही कोऑपरेटिव्ह डेमोक्रेसी म्हणता, इथं फेडरल स्ट्रक्चर आहे. फेडरल स्ट्रक्चरमध्ये तुम्ही ऑलरेडी ती कोऑपरेशन आहेच, मिक्स्ड इकॉनॉमी आहे. जसं माझे सहकारी मित्र म्हणजे की मिक्स्ड इकॉनॉमी, मिक्स्ड इकॉनॉमीचा तुम्ही अभ्यासच केलेला नाही आणि तुम्ही ते मिक्स्ड इकॉनॉमीला तुम्ही कोऑपरेटिव्ह म्हणता, त्याला हे तुम्ही पुन्हा पुन्हा कॉन्ट्राडिक्शनच निर्माण करताय. तुम्हाला नॅरेटिव्ह शरद पवारच्या नेतृत्वाचा, शरद पवारचा विषयच येत नाही इथं, बिलकुल नाहीये, बिलकुल नाहीये. हॅलो हॅलो, तुम्ही डिसेंट तुम्ही डिसेंट म्हणता, तुम्ही डिसेंटच्या जागी सिडेशन आलं पाहिजे असं हे लोक म्हणताय, पण डिसेंट हे कॉन्स्टिट्यूशन मध्ये राईट टू डिसेंट आहेच, तर तुम्ही तिथं सिडेशन डिसेंटच्या जागी तुम्ही सिडेशन देताच कशाला? तुम्ही राईट टू डिसेंट आहेच ना कॉन्स्टिट्यूशन मध्ये आहे, म्हणजे ते तुम्हाला कॉन्स्टिट्यूशनचे फंडामेंटल राईट्सच मान्य नाही आणि तुम्ही फंडामेंटल राईट्सला डिफेंड करायला आलात, हेच तुम्ही स्वतः कॉन्ट्रडिक्शन मध्ये जगताय आणि आम्हाला सांगताय की तुम्ही सिडे डिसेंट असलं नाही पाहिजे. तुम्ही अगोदर स्वतःला तपासा की बाबा आम्ही कितपर्यंत कॉन्स्टिट्यूशनला मानतो, आम्ही कॉन्स्टिट्यूशनचे व्हॅल्यूज किती फॉलो करतोय. आणि कॉन्स्टिट्यूशन तुम्ही जाता तिथं प्रदर्शन दिल्लीमध्ये कॉन्स्टिट्यूशन जाळलेलं आहे, त्यावेळेस तुम्ही कुठे गेला, त्याला आम्ही सिडेशन म्हणायचं का नाही म्हणायचं? ते सिडेशन तुम्हाला दिसत नाही आणि तुम्ही त्याला म्हणता की नाही बाबा डिसेंट नाही झालं पाहिजे, सिडेशन झालं पाहिजे. तर हा जो नाटकीपणा आहे हा नाटकीपणा तुम्ही थांबवला पाहिजे. आणि राहिला प्रश्न इक्वालिटीचा, इक्वालिटी हा शब्द जर तुमच्या तोंडून आम्ही ऐकत असेल तर आम्हालाच त्याबद्दल हसायला येतंय. इक्वालिटीचं म्हणणं तुम्ही म्हणताय तर मेन म्हणजे तुम्हाला संविधानचं किती प्रेम आहे हेच आम्हाला दिसतंय. ज्याला संविधानचं प्रेम आहे त्याला इक्वालिटी ही मान्यच असते, तुम्हाला इक्वालिटी नकोच. कारण युनिफॉर्म सिव्हिल कोडची तुम्ही भाषा करताय, युनिफॉर्म सिव्हिल कोड तुम्हाला प्रत्येक गोष्टी लॉ मध्येच का पाहिजे? तुम्ही प्रत्येक गोष्ट ही स्वतःच स्वतःमध्ये बदल का नाही करत आहे? तुम्ही स्वतः का आणत नाहीत पुढं? की प्रत्येक गोष्ट तुम्ही कायद्याच्या बाजूनेच बघताय की कायद्यानेच ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. तर त्यामुळे मग फंडामेंटल ड्युटीजवर जेव्हा येतो आपण तर फंडामेंटल ड्युटी ही तुमची ड्युटी आहे नाही का? का सगळं काय तुम्हाला कायद्याप्रमाणेच पाहिजे? तर मग तुमची ड्युटी कुठे आहे? ती ड्युटी तुम्ही तुम्ही का नाही, सोशल ऑब्लिगेशन आहे का नाही तुमचं? तर सोशल ऑब्लिगेशन प्रमाणे तुमची ती ड्युटी ठरत नाही का? तर का नुसतं फंडामेंटल ड्युटीज दहा फंडामेंटल ड्युटीज दिलीच आणि त्याच्या बाहेर आम्ही जाणारच नाही किंवा त्याच्या बाहेर आम्ही वागणारच नाही, तर ह्या कसल्या फंडामेंटल ड्युटीज आहेत? तर तेच माझं म्हणायचं आहे की तुम्ही जो टेररिझम म्हणता, आता टेररिझमच्या वर टेररिझम वरती पण आम्ही पूर्ण तुम्हाला त्या गोत्यामध्ये आणू शकतो. कारण टेररिझम
सर, त्यांना खोडत नका बसू, त्यांना खोडत नका बसू.
आता मुद्देच त्यांनी तसे केले तर
त्यांचा विषय सोडून द्या, आपले मुद्दे मांडा.
<laughs> नाही नाही, मला सांगताना मी माझी सांगता का मला एवढंच एक मला कंक्लुजन एवढंच करायचंय की आता आम्ही लोक ओळखायला शिकलं पाहिजे की आम्ही लोक नाटकी लोक नाटकी कोण आहेत आणि खरं संविधान प्रेमी कोण आहेत हे आम्ही ओळखलं पाहिजे. आणि जेव्हा आम्ही लोक ओळखायला शिकू तेव्हा कुठं फंडामेंटल राईट्स आणि फंडामेंटल ड्युटीज आहेत ह्याचा आम्ही खरोखर त्याचं खरोखर पालन होतंय का नाही होतंय हे जेव्हा लोक आम्ही आयडेंटिफाय करू की आमचे खरे मित्र कोण आहेत आणि या देशाचे खरे शत्रू कोण आहेत हे जेव्हा आम्हाला समजेल तेव्हाच इथलं फंड मूलभूत अधिकार आणि मूलभूत जो हे आहेत फंडामेंटल ड्युटीज आहेत तेव्हाच कुठं आम्ही ते तंतोतंत पालन करू. धन्यवाद.